मला मंत्री महोदयांना एवढंच विचारायचं की जिल्हाधिकाऱ्यांनी जे अहवाल दिलाय त्यात अनियमितता झाली, मजुराच्या संख्येत तफावत आहे असं स्पष्ट असताना आपण अधिकाऱ्यावर आजपर्यंत कारवाई का केली नाही व करणार कधी? आणि धाराशिवच्या कार्यालयामध्ये शिष्यवृत्ती घोटाळा असेल, मध्यान्ह भोजन घोटाळा असेल, याची SIT मार्फत चौकशी करणार का?
अध्यक्ष महोदय, हे खरं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी कमिटी नेमली गेली, कमिटीमध्ये त्याचा सर्वे झाला, चेक केलं, सगळं केलं, पण त्यामध्ये एक त्या कमिटीमध्ये एक जर कामगार अधिकारी जर घेतला असता त्यामध्ये तर त्यांना गाईडलाईन मिळाली असती की ह्याचं वाटप कुठल्या पद्धतीने होते, पण तसं काय झालेलं नाहीये. हे जवळजवळ सेंटर आपल्याकडे जवळजवळ 608 आहेत तिथं धाराशिवच्या जिल्ह्यामध्ये, त्यांनी चेक केली 88. एक गोष्ट होती की अगोदर काही दिवसाच्या अगोदर, काही वर्षाच्या अगोदर आपण ही योजना चालू केली 6/6/2019 पासून आणि 10/4/2020 पासून आपण हे स्कीम चालू केली. त्यामध्ये अध्यक्ष महोदय एक केलं की आपण हे वाढ त्याची मुदतवाढ दिली, आपण फक्त नोंदणीकृत कामगारासाठी आपण ही योजना राबवली गेली. पण कोरोना आला, कोरोनाच्या माध्यमातून आपण ठरवलं की काही वर्षाच्या अगोदर ठरवलं की हे सगळ्यांना जेवण द्यायचं आणि सगळ्यांना जेवण देत असताना त्यामध्ये बरेच कामगार असतील, ते ऊसतोडवाले कामगार असतील किंवा स्टोन कॅचरचे असतील किंवा हत्ती वीटभट्टीचे कामगार असतील, असे कामगारांना सगळ्यांना सरसकट किंवा नाक्यावरचे कामगार असतील तर त्यांना सरसकट देऊन द्यायची व्यवस्था केली आपण. ज्यावेळी यांची व्हिजिट झाली त्यावेळेला ह्या व्हिजिटमध्ये जे कामगार जे स्टेशन्स आहेत त्या स्टेशनवरती गाडी येते आणि गाडी आल्यानंतर ते आपले डबे घेतात आणि ते आपापल्या भागात जाऊन तिथं जेवण करतात. पण ज्यावेळी हे कलेक्टर ऑफिसने ज्यावेळी व्हिजिट केली त्यावेळेला त्यांना लोक कमी आलेले असा त्यांचा दावा आहे. पण अनोंदणी केलेले कामगार आणि नोंदणी केलेले कामगार हे जर आपण टॅली केलं तर हा आकडा बरोबर येतो. त्यामुळं असा कुठेही गैरवापर झालेला नाहीये. त्या दृष्टिकोनातून निश्चितच आमच्यावर अहवाल, कलेक्टर ऑफिसचा अहवाल आला, त्यानंतर आमच्या अधिकाऱ्याकडून आम्ही त्यांना क्रॉस चेक केलं, ज्या लोकांना जेवण दिलं त्या लोकांच्या सह्या त्या झालेल्या सगळ्या आणि हा आकडा मॅच होतो आणि बिला पण त्यामध्ये कुठं अतिरिक्त गेलेले नाही, त्यामुळे हा अफरातफर झालेला नाही आणि कुठल्याही अधिकाऱ्यावर कारवाई करायचा उद्देश उरत नाही.